समज गैरसमज हे पक्षाच्या अंतर्गत होत असतात काही गोष्टी लोक त्यांना चिथावतात मला असं वाटतं आज ही शेवट सगळे आमचे महाराष्ट्र सैनिकच आहेत सन्मान्य राजसाहेबांचा आदर सगळ्यांच्या मनात आहे प्रेम पक्षाबद्दल आहे राजसाहेबांबद्दल आहे आणि त्या प्रेमापोटीच आज ते परत आलेले आहेत आणि सन्मान्य राजसाहेबांची त्यांनी भेट घेतली आणि आता जोमाने पुन्हा एकदा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कामाला ते सगळेजण लागतात मध्यंतरी वैभव खेडेकर यांचा भाजपमध्ये पक्षप्रवेश झालेला परंतु दोन वेळा त्यांचा पक्षप्रवेश थांबलेला होता परंतु ज्यावेळेस पक्षप्रवेश झाल्यानंतर पुन्हा एकदा ते राज ठाकरेंवरतीच ते टीका करताना पाहायला मिळत होते की कुठेतरी राज ठाकरेंच्या बोलण्यामुळे आपला पक्षप्रवेश लांबणीवरती मला वाटत नाही याच्यामध्ये काय साहेबांचा संबंध आहे आता तुम्ही ज्या पक्षात जायचंय तिकीट तुम्हालाच घेत नसतील याच्यात साहेबांचा काय दोष आज तुमची केंद्रीय समितीची बैठक राज ठाकरे यांच्या सोबत पार पडते अजून अजून देखील ती बैठक सुरूच आहे परंतु एक नोव्हेंबरचा जो सत्याचा मोर्चा निघणार आहे त्या मोर्चामध्ये कशा पद्धतीची तयारी मनसेची असते त्या तयारीच्या संदर्भात बैठक आहे त्याचं नियोजन कुठे बैठका आहेत महाराष्ट्राभर काय करायचं या सगळ्याची बैठक चालू होती आता पुन्हा एकदा अडीच वाजता ती बैठक चालू होईल एकोच महत्वाचा आहे नागरिकांपर्यंत पोहोचू त्याच्या सगळ्याच्या संदर्भातलं नियोजन करणं चालू आहे शेवट हा जो मोर्चा आहे फक्त महाराष्ट्र नवनिर्माण सेना किंवा एकट्या विरोधी पक्षाचा नाही निवडणुका पारदर्शीपणे होणं ही विरोधी पक्षासकट सत्ताधारी पक्षाची सुद्धा जबाबदारी आहे मला असं वाटतं जर आम्ही एवढे पुरावे निवडणूक आयोगाला देतोय त्यानंतर मला तर वाटत सगळ्यांनी मिळून हा मोर्चा काढला पाहिजे आमचं तर भाजपलाही आव्हान आहे की त्यांनी या मोर्चात सहभागी व्हावं शिवसेना शिंदे गटालाही आव्हान आहे त्यांनी मोर्चात सहभागी शेवट निवडणुका पारदर्शी होणं हे जर त्यांना वाटत असेल आणि या गोळ्यामध्ये त्यांचा काही हात नसेल तर तेही सहभागी होतील मागच्या वेळी तुम्ही खऱ्या अर्थ निवडणूक आयोगाला जेव्हा भेटत तेव्हा तुम्ही त्यांना पत्र देखील पाठवलं मग ज्यांची जी तुम्ही नावं घेतली म्हणजे सत्ताधारी त्यांना पण पत्र पाठवलेलं आता पण तुम्ही त्यांना विनंती करणार त्या पत्र पाठवणार का तुमचं नाही आमचं म्हणणं आहे विनंती कोणाला कोणालाच कोणाही करायची गरज नाही कर्तव्य म्हणून प्रत्येकाने आलं पाहिजे निवडणुका पारदर्शीपणे होणं हे प्रत्येकाचं कर्तव्य आहे ज्यांना कर्तव्य वाटतं ते सामील होतील जे गोळ्यात सामील असतील ते कदाचित मोर्चात सामील होणार नाही पण एकीकडे मतदार याद्या तपासल्या जात आहेत तुमच्याकडून मोर्चा हे हा तर कारण आहे पण दुसरीकडे मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी सुद्धा मनसे अगदी मागच्या तीन महिन्यापासून जे आहे तर प्रत्येक गोष्टी बाबीची तपासणी करत आहेत तिथपर्यंत तयारी झालेली आहे व्यवस्थित तयारी चालू आहे योग्य वेळी तुम्हाला त्याचे रिझल्ट पण दिसतील परंतु एक तारखेपर्यंत मतदार याद्यांमधला जो मुंबई मधला गोळ आहे त्या सगळ्या संदर्भात आदेश दिलेले होते की राज सगळी सगळ्या मतदार याद्या तपासणं चालू आहे रिझल्ट आल्यावर तुम्हाला सांगू रामदास आठवले हो यांनी महाविकास आघाडी आणि विरोधी पक्षांवर टीका करताना म्हटले की महाविकास आघाडीमध्ये मनसेची एंट्री होत असताना त्यांच्यामध्ये कुठेतरी म्हणजे बिघाडी होताना आपल्याला पाहायला मिळते आणि त्याचसोबतच महायुतीच मुंबई महापालिका जिंकेल असा विश्वास त्यांनी कवितेच्या माध्यमातून व्यक्त केला कोणी कोणी रामदास आठवले परवानग्या मोर्चाच्या सर्व परवानग्या मिळालेल्या आहेत का कारण की पासून आझाद मैदानापर्यंत चालू आहे ती प्रक्रिया चालू आहे मोर्चेच्या आधी मिळेल आमची वरची नेते मंडळी या संदर्भात चर्चा करतायत नेमकी काय चर्चा झाली मला याची कल्पना नाही मी माहिती घेऊन आपल्याला नक्की सांगितले मोर्चाची तयारी सुरू आहे तिकडे शासन पातळीवरती वेगवेगळ्या पद्धतीचे कार्यक्रम निवडणुकीच्या अनुषंगानं धरून अधिसूचना काढल्या जात कुठेतरी राज्य सरकारचा मानसात लवकर निवडणुका घेण्याचा दिसून येतोय काय मला असं वाटतं निवडणुका कधी घ्यायच्या निवडणूक आयोग ठरवत राज्य सरकार ठरवतं निवडणूक आयोग ठरवत निवडणूक आयोग ठरवतो ना सुप्रीम कोर्टाने एकतीस जानेवारी ठीक आहे त्यांनी आदेश दिलेले आहेत पण आमचं म्हणणं एवढंच आहे की ज्या मतदार याद्या सदोष आहेत निर्दोष करा आणि मग कधी निवडणूक घ्या ना मतदार याद्या सदोष ठेवून निवडणूक घेणार याला काय अर्थ नाही आणि याला काही लॉजिक नाही आम्ही मोर्चा त्याच्यासाठीच काढतोय ना शुक्रवारी एक शासन निर्णय काढण्यात आला त्याच्यात दोनशे पंचावन्न कोटींचा निधी हा सत्ताधारी पक्षातल्या आमदारांना देण्यात आलेला आहे नगरपालिका किंवा जिल्हा परिषदेच्या निवडणुका समोर ठेवून प्रक्रिया केल्या जातात मग काय देणार नाही तर पण या सगळ्यात दिवाळीच्या काळात असे निधी दिले जातात एकीकडे आनंदाचा शिधा बंद केलाय यांच्याकडे पैसे नाही हे निधीची घोषणा करतायत फक्त आमदार बाकीचे जे योजना आहेत आज शेतकऱ्यांच्या ज्या पद्धतीचं आत्ता जो पाऊस पडलाय त्यांनी जे नुकसान झालं कोण भरून देणार आहे आमदारांना निधी बाकी शेतकऱ्यांचा काय लाडकी बहीण तुम्ही फक्त इलेक्शन इलेक्शनपुरती वापरली योजना पुढे काय मग तुम्ही योजना देताय का मतदारांना लाच देत आहे हा महत्वाचा प्रश्न मध्ये